सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. तर आपण गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. आज आहे चौथा दिवस आणि अध्याय आज आपण बघणार आहोत 30 ते 35. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. तुमची प्रत्येक इच्छा श्री गुरुदत्त नक्कीच पूर्ण करतील. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारील नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. अध्याय 30, मराठी भावार्थ. श्री गुरु गाणगापुरात असताना त्यांची कीर्ती सर्वत्र पसरत चालली होती. श्री नरसिंह सरस्वती हे साक्षात त्रिमूर्तीचे अवतार आहेत याची लोकांना प्रचिती येऊ लागली. अशा अवतारी पुरुषाचे कार्य शब्दात वर्णन करण्यास शब्द अपुरे पडतात. श्री गुरूंच्या दर्शनासाठी दूर दूरहून सर्व थरातील लोक येत होते. श्री गुरूंचा कृपा आशीर्वाद घेऊन जात होते. गुरुकृपा होते त्याला सर्व अभिष्ट मिळते अशी श्री गुरुची ख्याती झाली असता उत्तरेकडे माहूर येथे गोपीनाथ नावाचा मोठा श्रीमंत माणूस राहत होता. गोपीनाथला पुत्र प्राप्त होत असत, परंतु लगेच कालवश होत असत. त्यामुळे तो व त्याची पत्नी फार दुःखी होती. त्यांनी मनोभावे दत्तात्रेयांची आराधना सुरू केली. पुढे त्यांना एक पुत्र झाला. त्यांनी त्यांचे नाव दत्तात्रेय असे ठेवले. ते दाम्पत्य धनसंपन्न होते. त्यांनी मुलाला खूप मायेने वाढवले. 5व्या वर्षी त्यांनी हौसेने त्याची मुंज केली. तो 12 वर्षांचा झाला तेव्हा सुंदर सुशील कन्या पाहून त्याचा विवाह केला. तिच्यावर सासू सासऱ्यांचे खूप प्रेम होते. दत्तात्रेयांची पत्नी सासू सासऱ्यांची खूप सेवा करायची. अशा रीतीने लग्नानंतरची 4-5 वर्षे नवलाईत व आनंदात कशी सरली ते कळलेच नाही. पुढे दुर्दैवाने दत्तात्रेयाला एक व्याधी जडली. त्याची अन्नावरची वासना उडाली. अनेक औषधोपचार व्रतवैकल्य करूनही झाली, पण काही केल्या गुण येईना आणि शारीरिक व्याधी अधिकच बळावत चालली. त्याची पतिव्रता पत्नी त्याच्या बरोबरीने क्लेश सहन करत होती. त्याचा देह फार क्षीण झाला. त्याच्या शरीराला दुर्गंधी येऊ लागली. वैदेही त्याच्याजवळ जाईना. तिनेही स्वतःवरती बरीच बंधने घालून घेतली. पती जेवढे अन्न सेवन करीत तेवढेच अन्न ती खात असे. तिचे माता पिता, सासू सासरे तिला या गोष्टीपासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करत होते. तिचे दुःख व यातना पाहून ते खूप चिंता करू लागले. दत्तात्रेयाची शारीरिक स्थिती औषध उपचाराने सुधारणार नाही हे निश्चित झाले. मानवी प्रयत्न संपले. याचे रक्षण श्री शंकरच करेल असे वैद्य म्हणू लागले. आपल्या आई वडिलांचे दुःख पाहून दत्तात्रेय त्यांना म्हणाला, सर्व काही ईश्वराची करणी आहे. मनुष्याचा प्रयत्न तिथे काय चालणार? माझ्या या व्याधीमुळे मी आपल्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, याचे मला खूप वाईट वाटते. तो आपल्या पत्नीला म्हणाला, हे प्राणेश्वरी, माझे दिवस आता सरले. तू माझ्यासाठी फार कष्ट सोसलेस. तुझे सौंदर्य माझ्या नशिबात नाही. मी दैवहीनच आहे.
माझ्या अंगाला स्पर्श केलास तर तुझे सौभाग्य राहणार नाही. पतीचे वचन ऐकून ती खूप दुःखी झाली. ती म्हणाली, स्वामी, तुम्ही माझा अहेर करू नका. मी तुमच्या संगेच राहणार, यात शंका नाही. ती आपल्या सासू सासऱ्यांना म्हणाली, माझे पती पूर्ण बरे होतील असा मला विश्वास वाटतो. तुम्ही चिंता करू नका. आम्ही एखाद्या शिवतीर्थी जाऊन राहतो. तोच चंद्रमौळी शंकर आमचे रक्षण करेल. लोक अशी ख्याती सांगतात की गाणगापुरात श्री नरसिंह सरस्वती हे ईश्वर स्वरूप गुरुमूर्ती राहतात. त्या स्वामींचे दर्शन घ्यावे अशी माझी खूप इच्छा आहे. त्यांच्या केवळ दर्शनाने माझे पती या व्याधीतून मुक्त होतील अशी खात्री आहे. ही गोष्ट तिच्या मातापित्यांस व सासू सासऱ्यांना मान्य झाली. त्याप्रमाणे ती सर्व आप्तेष्टांचा, मातापित्यांचा व सासू सासऱ्यांचा निरोप घेऊन गाणगापुरात जाण्यास निघाली. आपल्या नवऱ्याला डोलीत घालून ती पतिव्रता आपल्या पतीसह निघाली व काही काळ प्रवास करून गंगापुरास आली. वाटेत तिच्या पतीचे दुखणे अधिकच बळावले. गावात आल्यावर तिने श्री गुरूंचे वास्तव्य कुठे आहे वगैरे चौकशी केली. तेव्हा श्री गुरु संगमावर गेले आहेत असे समजले. त्यावेळी ती पतिव्रता पतीजवळ आली व पाहतो तो त्यांचा अंतकाळ जवळ आलेला. त्याचवेळी त्याचे प्राण गेले. ती दुःखवेगाने आक्रोश करून भूमीवर लोळण घेऊ लागली. ग्रामस्थ लोकांनी तिला आत्मदहन करण्यापासून परावृत्त केले. ती पतिव्रता अशा रीतीने शोक करत होती कारण तिला वाटत होते की आपण आपल्या पतीला सासू सासऱ्यांपासून दूर आणले, त्यांना शेवटचे दर्शन होऊ शकले नाही, म्हणून ती स्वतःला दोष देऊ लागली. ती स्त्री अशा प्रकारे फार शोक करत होती. तेवढ्यात तिथे एक सिद्ध पुरुष आला. सर्वांगाला भस्म लावले होते, जटाधारणा केल्या होत्या, रुद्राक्ष माळा घातल्या होत्या, हातात त्रिशूळ धरला होता. तो म्हणाला, तू एवढा शोक करू नकोस. नशिबात जसे लिहिले असेल तसेच होते. पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ भोगणे अटळ असते. ब्रह्मलिखित अटळ असते, ते भोगावेच लागते. अशा प्रकारे त्या तपस्व्याने तिला बोध केला. तेव्हा तिला विवेक उपजला व तिने शोक आवरला. तिने हात जोडले, त्यांच्या चरणी मस्तक ठेवले आणि स्वामी माझा उद्धार करा अशी विनंती केली. तुमच्या सांगण्याप्रमाणे करीन असे म्हणून ती पुन्हा त्यांच्या पाया पडली. तिचे वचन ऐकून त्या योग्याने प्रसन्न वदनाने तिला स्त्रियांचे आचरण कसे असावे ते सविस्तर सांगितले. अध्याय 31. योगेश्वराने स्त्रियांचे धर्म व कर्म या अध्यायात सांगितले आहे. योगेश्वर तिला म्हणाले, काय करावे, कोणता मार्ग अनुसरावा असा तुझा प्रश्न आहे. भवसागर तारण्यासाठी मी तुला स्त्रियांनी काय आचरण करावे ते सांगतो. यातील तुला जे योग्य वाटेल ते तू स्वीकार. मी स्त्रीधर्म स्वाभाविक जे आहे ते सांगतो. स्कंदपुराणातील काशीखंडात स्त्रियांचे आचारधर्म पुष्कळ सांगितले आहे. ते योगेश्वराने तिला सांगितले. महर्षी अगस्ती त्यांची पतिव्रता भार्या लोपामुद्रा हिच्यासह काशी क्षेत्रात राहत होते. तिच्या इतकी श्रेष्ठ पतिव्रता दुसरी कोणीही नाही. ते तिथे राहत असताना एक अद्भुत घटना घडली. विंद नावाचा अगस्ती मुनींचा शिष्य पर्वतरूपाने भूतलावर राहत होता.
तो विंध्याचल पर्वत अपूर्व वनराईने व शिखराने शोभायमान होता. एकदा नारद मुनी तेथे हिंडत हिंडत गेले. त्याने विंध्य पर्वताची खूप स्तुती केली. शेवटी म्हणाले, इतके असून सुद्धा एक उणीव आहे. तू मेरू पर्वता एवढा उंच नाहीस, त्यामुळे तुझे महत्व नाही. नारदाने असे म्हणताच विंध्याचल रागावला व तत्काळ वाढू लागला. तो एवढा उंच झाला की दक्षिण देशात सर्वत्र अंधार पसरला. सूर्याची गती अवरुद्ध झाली. तेव्हा देव घाबरले व इंद्राकडे गेले. इंद्र ब्रह्मदेवाकडे गेला. अगस्तीला काशी सोडून जाण्यास व दक्षिणेत जाऊन विंध्य पर्वताला नमवण्यास सांगावे. तो अगस्तीचा शिष्य आहे, म्हणून तो त्याचे ऐकेल, असा सल्ला ब्रह्मदेवाने दिला. तेव्हा इंद्रादी सर्व देव, गुरु बृहस्पती आणि अनेक ऋषी काशीस अगस्तीकडे आले. त्याने सर्वांचे स्वागत केले. तेथे सर्व देव बसले असता देवगुरु बृहस्पतींनी देवाजवळ लोपामुद्रेच्या अलौकिक पतिव्रतेची प्रशंसा केली. त्यामुळे बृहस्पतींनी पतिव्रतेचे आचरण कसे असावे ते विस्तारपूर्वक सांगितले. पती हाच आपला गुरु, तोच धर्म, देव व सर्व तीर्थे असा जिच्या मनाला निश्चय असतो ती स्त्री पतिव्रता जाणावी. शरीरात जीव असतो तोपर्यंत तो जीव सर्वांना पवित्र असतो, पण जीव जाता क्षणीच प्रेताला कोणीही हातही लावत नाही. पती हाच आपला प्राण समजावा. अशा प्रकारे देवांचे गुरु बृहस्पती यांनी पतिव्रतेचा आचार धर्म व श्रेष्ठत्व सांगितले. अध्याय 32. तपस्व्याने विधवेचे आदर्श आचरण कसे असावे ते सर्व दत्त ब्राह्मणांच्या पत्नीला सांगितले व सती जावे की व्रतस्थ राहून वैधव्यातील जीवन कंठावे हे तिने स्वतःच ठरवावे असे म्हटले. सती जाण्यात जे पुण्य आहे तेच व्रतस्थ राहून वैधव्यात राहण्यात आहे असे त्याने सांगितले. त्यावेळी त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला व कारुण्यपूर्ण शब्दांनी म्हणाले, हे श्रेष्ठ योगी, तुम्ही माझे मार्गदर्शक सहाय्य करता आहात. तुम्ही दोन्ही विचार सांगितले, त्यातील वैधव्य दशा आचरण्यास अत्यंत कठीण आहे. मला ते झेपणार नाही. सहगमनात अपार पुण्य आहे याचा मला दिलासा वाटतो. स्वामी, मी मनाचा निर्धार करून पतीसह गमन करेन असे म्हणून तिने त्यांच्या पायावर मस्तक ठेवले, त्यांचे पाय धरले. त्या करुणेच्या व कृपेच्या सागररूपी योगेश्वराने तिला उठवले व अभय देऊन म्हणाले, तू तुझ्या पतीला घेऊन संगमावर जा, तिथे श्री गुरूंची भेट होईल. एका गुरु वाचून काळाला कोणी जिंकू शकत नाही. ज्याच्या मनात भाव असेल त्याला त्याची प्रचिती येते. तेव्हा गुरुचरणांचे दर्शन घ्यावे, मग तिथून परत यावे व पतीसंगे सहगमन करावे असे म्हणून त्यांनी त्यावेळी तिच्या कपाळाला भस्म लावले व तिला 4 रुद्राक्षे दिली आणि तिला म्हणाले, 2 रुद्राक्षे तुझ्या गळेसरांत बांध, नंतर 2 रुद्राक्षे तुझ्या पतीच्या कानांना बांध. तुम्ही दर्शनाला जाल तेव्हा तिथे ब्राह्मण रुद्रसूक्त म्हणत असतील. त्यावेळी श्री गुरूंचे पाय धुतले जातील, तेच तीर्थ घ्यावे व स्वतःच्या शरीरावर शिंपडावे. तसेच ते येथे आणून प्रेतावरही प्रोक्षण करावे, मग सहगमन करावे. नदीतीरी तिने अग्निकुंड तयार करवले. त्यात गोवऱ्या व लाकडे टाकली. अग्निकुंडाजवळ तिने प्रेत ठेवले व सुवासनींना बोलावून वाणे दिले. ब्राह्मणांना विचारून ती श्री संगमावर नारायण रूपी नरसिंह सरस्वती होते तेथे गेली. स्वामींची मनोभावे प्रार्थना करत ती स्वामींच्या दर्शनाला निघाली. समोरच्या संगमापाशी एक मोठा पिंपळाचा वृक्ष होता. तिथे तिला स्वामी बसलेले दिसले. ती दूर उभी राहिली व तिथूनच तिने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला.
तेव्हा श्री गुरूंनी आशीर्वाद दिला, तुझे सौभाग्य अढळ राहो. त्यांनी असे म्हटले तेव्हा तिने आणखी एकदा नमस्कार केला. तेव्हा स्वामी पुन्हा म्हणाले, अष्टपुत्र भव. स्वामींचे हे आशीर्वाद ऐकून सर्व लोक हसू लागले. त्यांनी श्री गुरूंना सविस्तर स्पष्टीकरण केले. ब्राह्मण स्वामींना म्हणाले, हिचा पती मरण पावला आहे, ती सुवासनी कशी राहील? ही स्त्री सती जाण्यापूर्वी तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी येथे आली आहे. ब्राह्मणांचे बोलणे ऐकून श्री गुरु म्हणाले, हिचे सौभाग्य अढळ आहे, तर मग हिला मरण कसे येईल? ते प्रेत आमच्या जवळ आणा, त्याचा प्राण कसा गेला ते तर पाहू द्या. श्री गुरु ब्राह्मणांना म्हणाले, आमचे वचन असे आहे की हिचे सौभाग्य स्थिर आहे, तुम्ही मुळीच काळजी करू नका. हे वचन आता शंकरच खरे करेल. प्रेतसंस्कार करू नका, ते माझ्याजवळ आणा. एवढा प्रकार होत आहे तो चार ब्राह्मण तेथे आले. त्यांनी रुद्रसूक्त म्हणून गुरुचरणावर अभिषेक केला व पूजा केली, गुरूंची पूजा केली. एवढे सारे होत आहे तो तिथे लोक प्रेत घेऊन आले. त्यांनी श्री गुरु समोर प्रेत ठेवले. त्याचे दोर सोडण्यास श्री गुरूंनी सांगितले. आपल्या चरणांचे तीर्थ त्यांनी ब्राह्मणाजवळ दिले व म्हटले, हे तीर्थ प्रेतावर शिंपडा. याने प्रेताला पूर्णपणे स्नान घाला. स्नान घातल्यावर श्री गुरूंनी अमृतमय दृष्टीने प्रेताकडे पाहिले. त्याचबरोबर प्रेत सचेतन झाले. तिचा पती तत्क्षणी उठला व आळोखी पिळोखी देऊ लागला. आपण कोठे आहोत याचे त्याला आकलन होईना. तेव्हा त्या स्त्रीने सर्व प्रसंग पतीला सविस्तरपणे सांगितला. मग ती दोघे हात जोडून स्वामींच्या समोर उभी राहिली. त्यांनी श्री गुरूंची नाना प्रकारे स्तुती केली. जेव्हा श्री गुरुमूर्तींनी त्यांना प्रसन्नपणे आश्वासन दिले, तुम्हाला 8 पुत्र होतील, तुम्ही श्रीमंत व्हाल, तुम्ही दोषमुक्त झाला आहात. हा देह जेव्हा अंत पावेल तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल. अध्याय 33. पूर्वी नंदीग्राम एक वेश्या राहत असे. ती दिसायला फार सुंदर होती. तिच्याकडे अपार धनधान्यादी संपत्ती होती. अशी ती वेश्या स्वतःला पतिव्रता म्हणत होती. तिच्या घरी नाट्य मंडप होता. त्या मंडपात मनोरंजनासाठी तिने एक कोंबडा व एक माकड पाळले होते. त्या कोंबड्याच्या व माकडाच्या गळ्यात रुद्राक्षांच्या माळा होत्या. ती त्यांना करमणुकीवर नृत्य शिकवी. एकदा एक शिवव्रत नावाचा मोठा धनाढ्य व्यापारी तिच्याकडे आला. त्याने रुद्राक्ष माळा घातल्या होत्या व भस्म लावले होते. त्या व्यापाऱ्याला पाहताच वेश्येने नमस्कार करून त्याला नाट्यमंडपात नेले व अनेक उपचार करून अगदी त्यांचे स्वागत केले. तिने व्यापाऱ्याला विचारले, आपण जर आपल्या जवळील हे रत्नजडित लिंग मला दिले तर मी 3 रात्र आपल्यालाच रती सुख देईन. आपण जर विकत देणार असाल तर लक्षांच्या संख्येत त्यांचे मी आपणाला मोल देईन. तेव्हा हे शिवव्रत आपल्या मनात असेल ते सांगावे. तो व्यापारी हसून म्हणाला, मी हे शिवलिंग रतीसुखाच्या बदल्यात देईन, परंतु तू नावानेच वैश्य आहेस, व्याभिचारणी आहेस. तुझे बोलणे सत्य कसे मानावे? तुम्हाला अनेक पुरुषांशी संगत करावी लागते. तुला पतिव्रता कसे म्हणावे? व्याभिचार करणे हाच तुमचा कुळाचार आहे. तुमचे मन एकाच पुरुषाशी स्थिर राहत नाही. व्यापाऱ्याचे बोलणे ऐकून वेश्या म्हणाले, मी खरोखरच 3 दिवस आपली कुलस्त्री होऊन राहीन. मला आपण ते श्रेष्ठ लिंग द्यावे. मी आपले मन तन मन धनाने रिझवेन. व्यापारी तिला म्हणाला, तू म्हणतेस त्याला प्रमाण काय? 3 दिवस 3 रात्र सर्व धर्मकर्मात माझी तू धर्मपत्नी व्हायला पाहिजेस. तेव्हा ज्या वेश्येने त्या शिवलिंगावर हात ठेवून चंद्र व सूर्य यांना साक्षी मानून वचन दिले आणि ती त्याची पत्नी झाली. तेव्हा त्या व्यापाऱ्याने ते लिंग तिच्या हाती दिले आणि म्हणाला, हे शिवलिंग म्हणजे माझा प्राण आहे. याला जर काही हानी पोहोचली तर मी प्राणत्याग करेन. व्यापाऱ्याचे ते म्हणणे तिने मान्य केले. अशा रीतीने दोघांचे समाधान झाले. दोघे मंडपात बसली असता सायंकाळ होऊन सूर्यास्त झाला. तेव्हा आपण आता घरात जावे असे ती म्हणाली. तेव्हा वैश्य तिला म्हणाला, रतीप्रसंगी हे लिंग जवळ ठेवू नये. त्याचे बोलणे ऐकून तिने ते लिंग मंडपात सुरक्षित ठिकाणी ठेवले. ती दोघे क्रीडा करत असताना नाट्यमंडपास भयंकर आग लागली व तो नाट्यमंडप संपूर्ण जळाला. ते पाहून तो व्यापारी शोक करू लागला. मंडपाची आग लोकांनी विझवली, पण त्या आगीत ते लिंग जळून गेले. माकडाचे व कोंबड्यांचेही जळून भस्म झाले. तो व्यापारी शोकाकुल होऊन म्हणाला, माझे प्राणलिंग जळाले, आता मी प्राणत्याग करतो असे म्हणून तो बाहेर आला. त्याने खूप लाकडे जमवून चिता रचली आणि अग्नी प्रदीप्त केला. माझे लिंग जळाले असे म्हणत त्याने पटकन त्या धगधगत्या आगीत उडी मारली. वेश्या दुःख करू लागली. माझ्या हातून पुरुषाची हत्या झाली. हा व्यापारी माझा प्राणेश्वर होता, त्याचा नाश झाला. मी पतिव्रतेचा धर्म आचरण करून प्राणत्याग करते असे म्हणून तिने ब्राह्मणांना वस्त्रे व भूषणे दान दिले. चंदनाच्या लाकडाचा अग्नी प्रदीप्त केला. आपल्या बंधुवर्गाला नमस्कार करून म्हणाले, मी पतीबरोबर सहगमन करत आहे. तिचे नातेवाईक तिला आपल्या आयुष्यात येणाऱ्या पुरुषांचे मोजदाद नसते. मग हा तुझा पती असे कसे म्हणतेस असे म्हणतात. मग तिने घडलेला सर्व वृत्तांत सांगितला. सर्व ब्राह्मणांना नमस्कार करून तिने अग्नीजवळ उभे राहून एकदम त्यात उडी टाकली. त्यावेळी आश्चर्य घडले. पंचमुख सदाशिव 10 भुजांचा नागाचे यज्ञोपवीत धारण करणारा, पानपात्र त्रिशूळ डमरू हाती घेतलेला, भस्माचा लेप असणारा, जटाधारी नंदीवर बसलेला असा तिथे अग्नीतून प्रकट झाला व त्याने वेश्येला वरचेवर धरले. त्या अग्निकुंडातील अग्नी शांत झाला. भक्तवत्सला ईश्वर्य तेथे प्रकट झाला व प्रसन्न वदनाने तिला म्हणाला, मी तुझी परीक्षा पाहण्यास आलो होतो. तुझी धर्मावर दृढ निष्ठा व धैर्य पाहण्यासाठी आलो होतो. सर्व काही मी मायेने निर्माण केले होते. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. जो वर तू मागशील तो मी तुला देईल. तेव्हा वेश्या म्हणाली, हे चंद्रमौळी, मला वर नको. सर्व भूलोक व पाताळ यातील काहीच ऐश्वर्य भोग नको. मी तुझ्या चरण कमळावर मुग्ध भ्रमर होऊन महाभाग्यवती होईन. माझे सर्व बंधुवर्ग तुझ्याजवळ राहावेत. जे माझे दास व दासी आहेत त्यांना स्वर्गवास न्यावे. हे स्वामी, मला संसाराच्या एरझाऱ्यातून मुक्त करा असे म्हणून ती शंकराच्या पाया पडली. पराशर ऋषी म्हणाले, ते माकड काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा होता. त्याच्या घरी पुत्र म्हणून जन्मास आले व तो कोंबडा त्या राजाच्या प्रधानाचा मुलगा म्हणून जन्मास आला. पूर्वजन्मी ते अज्ञानी असूनही रुद्राक्ष धारण करण्याचे पुण्य घडले, त्यामुळे ते मानवी जन्मास आले. पण आता ते ज्ञानपूर्वक रुद्राक्ष धारण करतात, त्यामुळे त्यांच्या पुण्याला गणतीच नाही.
अध्याय 34. पराशर ऋषींनी भद्रसेन राजाला रुद्राक्षांचे महात्म्य वर्णन करून सांगितले. तसेच त्या राजकुमाराचे पूर्वजन्माचे चरित्र सांगितले. राजा संतुष्ट होऊन ऋषींच्या पायावर डोके ठेवून म्हणाला, स्वामी, रुद्राक्ष धारण केल्याने माझ्या मुलाला पुण्य लागेल असे आपण सांगितले. तो आता ज्ञानी असून रुद्राक्ष धारण करतो. आता त्याच्या भविष्यात काय घडेल? माझ्या मुलाचे व मंत्री मुलाचे भविष्य सविस्तर सांगावे. ऋषी राजाला म्हणाले, तू पुत्राचे भविष्य विचारतोस, पण तुला ऐकल्यावर दुःख होईल. राजा, तुझ्या मुलाचे आयुष्य 12 वर्षे आहे. ती 12 वर्षे पूर्ण होण्यास आता फक्त 7 दिवस राहिले आहेत. हे ऐकून राजाला खूप दुःख झाले. शोकाने गहिवरून स्त्रीसह ऋषींच्या पाया पडला आणि म्हणाला, स्वामी, आपण सर्व ज्ञानी आहात, तरी कृपया यावर काही उपाय सुचवावा. तेव्हा पराशरने सांगितले, राजा, तू शंकराला शरण जा आणि मनातील सर्व भय सोडून शंकराची आराधना कर. तोच तुझ्या पुत्राचे रक्षण करेल. अल्पायुषी माणसाने जर विश्वासाने रुद्राचा जप केला तर पाप जाते व तो दीर्घायुषी होतो. तेव्हा 10,000 रुद्र पाठ करून त्याने शिवाला स्नान घालावे. असे केल्यास तुझ्या पुत्राचे 10,000 वर्षे संरक्षण होईल. तू विद्वान अशा 100 विप्रांना, ज्ञानी यज्ञनिष्ठ ब्राह्मणांना बोलव. अशा ब्राह्मणाकरवी शंकरावर अभिषेक कर. तुझ्या मुलाचे आयुष्य वाढेल, तत्काळ कल्याण होईल. पराशरने सांगितल्याप्रमाणे राजानं ब्राह्मणांना बोलावून 1000 विद्वान ब्राह्मण बोलवले. 100 कलश भरून उसाचा रस घेऊन त्याने विधीपूर्वक शंकरावर अभिषेक केला. त्याच रसाने पुत्राला 7 दिवस स्नान घातले. अशा प्रकारे 7 दिवस ईश्वराची आराधना केली. 7 दिवस झाले आणि अचानक त्या मुलाला मूर्छा आली. त्यावेळी अदृश्य अशी वाणी प्रकट झाली. हातात दंड धारण केलेला असा महापुरुष, ज्याच्या दाढा मोठ्या होत्या, असे मोठे दूत तेथे आले. सर्व ब्राह्मण रुद्रपाठ म्हणत होते. त्यांनी स्वरयुक्त मंत्र म्हटले आणि मंत्राक्षता त्या मुलावर टाकल्या. ते दूत दूर उभे राहून पाहत होते. त्यांच्या हातात मोठे पाश होते. ते कुमारवर दुरूनच पाश टाकण्याचा प्रयत्न करत होते. तोच हातात दंड घेतलेले शिवदूत त्यांना मारायला लागले. तेव्हा ते यमदूत भिवून पळाले. अशा प्रकारे त्या ब्राह्मण श्रेष्ठाने त्या राजपुत्राचे रक्षण केले व वेदोक्त मंत्र म्हणून त्याला आशीर्वाद दिले. रुद्राध्यायाचा हा महिमा आहे. गुरुची, ब्रह्माची पूजा करावी, त्यामुळे यमाचे भयच उरत नाही. म्हणूनच रुद्रावर श्री गुरूंची फार प्रीती आहे. अध्याय 35. श्री नरसिंह सरस्वतीने रुद्राचे महात्म्य सांगितल्यावर त्या स्त्रीने मला काहीतरी मंत्रोपदेश द्या अशी त्यांना विनंती केली. तेव्हा स्त्रियांनी मंत्रोपदेश देऊ नये, पतिसेवा करावी हीच त्यांची ईश्वर भक्ती होय असे त्यांनी सांगितले. तेव्हा तिने मला एखादे व्रत करायला सांगा अशी विनंती केली. श्री गुरूंनी त्यावेळी त्या दाम्पत्याला सोमवारी उपवास, स्नान, शिवपूजन इत्यादी करण्याचे व्रत सांगितले व त्या व्रताचे महात्म्य सांगताना पूर्वी सुताने ऋषींनी सांगितलेली संमितनीची कथा सांगितली. पूर्वी आर्यावर्तात एक राजा होता. त्याचे नाव चित्रवर्मा होते. तो धर्मशील, शूर व पराक्रमी होता. तो सपत्नीक शिवाची पूजा करत असे. त्यांना पुत्र कामना होती, पण पुष्कळ काळाने त्यांना कन्या झाली. तिचे नाव सीमंतिनी ठेवले. ती पार्वतीसारखी स्वरूपवान होती. जिचे जातक सांगण्यासाठी सर्व ज्योतिषांना बोलवले. ते म्हणाले, ही कन्या सुलक्षणी आहे. तिची कीर्ती गंगेसारखी होईल. ती पतीसह 10,000 वर्षे राज्य करेल. तिचे असे भविष्य वर्तवले तेव्हा राजाला फार आनंद झाला. पण राजा सभेत बसला असता एक ब्राह्मण निर्भयपणे म्हणाला, हे राजा, माझे वचन ऐक. मी तुझ्या कन्येचे लक्षण सांगतो. तुझ्या कन्येच्या नशिबात 14व्या वर्षी वैधव्य आहे. ते ऐकून राजा एकदम बेशुद्ध पडला. तो ब्राह्मण तसे सांगून तत्काळ निघून गेला. ते सर्व सीमंतिनीला माहीत पडले. त्यामुळे ती विचारात पडली. पुढे याज्ञवल्क्य ऋषींची पत्नी मैत्रायणी राजमहालात आली. सीमंतिनीने तिला वंदन केले आणि तिची विनवणी केली, माझे रक्षण करा, माझे सौभाग्य स्थिर राहील असा उपाय सांगा. कन्येचे बोलणे ऐकून मैत्रायणी म्हणाली, तू शंकराला शरण जा, म्हणजे तुझे सौभाग्य स्थिर राहील. तिने सीमंतिनीला एक व्रत करण्यास सांगितले. सोमवारी उपवास करावा, शिवाची पूजा करावी. शिवाच्या अभिषेकाने पापाचा क्षय होतो. पीठपूजन केले तर साम्राज्य मिळते. गंध, अक्षदा व फुलांनी पूजा केल्यास सर्व सौभाग्य मिळते.
तेव्हा हे मुली, तू सोमवारचे व्रत कर, त्यामुळे मोठी संकटे, कष्ट व दुष्कर्मे यांचा परिहार होतो. पार्वती व शंकर यांची पूजा केल्यास सर्व पापे दूर जातात. असे ऐकून सीमंतिनीने लगेचच त्या व्रताचा स्वीकार केला. नलदमयंतीच्या वंशात इंद्रसेन राजाचा राजकुमार चंद्रांगद याच्याबरोबर तिचा विवाह झाला. विवाह सोहळा खूप थाटात पार पडला. राजाने वऱ्हाडी मंडळीची अनेक द्रव्ये व अलंकार देऊन पाठवणी केली, पण कन्येच्या स्नेहामुळे राजपुत्राला व कन्येला ठेवून घेतले. सासऱ्याकडे आनंदाने व प्रेमाने राहत असता एक दिवस राजपुत्र सर्व दलभारासह कालिंदी नदीत जलविहारासाठी आनंदाने निघाला. राजपुत्र अनेक लोकांसह नदीमध्ये पोहत असता बुडाला. राजाचा जावई बुडाला म्हणून सगळीकडे एकच ओरडा सुरू झाला. त्याचबरोबरचे सर्व लोक व अगदी धट्टेकट्टे नाविक त्यांनी पाण्यात खूप शोध घेतला, पण राजपुत्र कोणालाही सापडला नाही. ही वार्ता वाऱ्यासारखी राजमहालापर्यंत पोहोचली. हे ऐकून राजा मूर्छा येऊन धर्तीवर कोसळला. सीमंतिनी तर प्राण त्यागच करायला निघाली, पण राजाने व राणीने मुलीचे कसे तरी सांत्वन केले. राजाने कन्येला ममतेने प्राणत्याग करण्यापासून परावृत्त केले. तुझा पती निश्चित मरण पावला आहे असे ठाऊक नाही, म्हणून तुला वैधव्य आले असे म्हणता येणार नाही. तू जीव दिलास तर लोक तुझी निंदा करतील, तेव्हा तू एक वर्षभर तरी आहे अशीच राहा. मग काय करायचे त्याचा विचार कर. पित्याचे वचन ऐकून तिने खूप विचार केला. तिने शंकराला साकडे घातले व आपले सोमवारचे व्रत तसेच चालू ठेवले. राजपुत्र नदीत बुडाला होता, तो पाताळात गेला. तेथे वासुकी राज्य करीत होता. नागलोकातील स्त्रिया नदी तीरापर्यंत खालून आल्या होत्या. त्यांना तो राजकुमार प्रवाहात वाहत आलेला दिसला. त्याला नागकन्यांनी पात्रातून बाहेर काढले आणि अमृत आणून त्याच्यावर शिंपडले. तेव्हा राजकुमार शुद्धीवर आला. सर्व नागकन्यांनी त्याला तक्षाकडे नेले. राजपुत्र आश्चर्याने इंद्रभुवनासारखी त्या पाताळ नगरीची सुंदर रचना पाहत होता. पुढे त्याला मोठी सभा दिसली. सर्व सर्प तेथे आसनावर बसले होते. त्या सभेत उंच आसनावर सर्पराज बसला होता. राजपुत्राने त्याला अभिवादन केले. तक्षकाने नागकन्येजवळ राजपुत्राबद्दल चौकशी केली. तक्षकाने राजपुत्राची विचारपूस केली. त्याप्रमाणे राजपुत्राने सर्व घडलेला प्रसंग तक्षकाला सांगितला. त्याचे नम्र बोलणे ऐकून तक्षक संतुष्ट झाला व त्याला अभय दिले. तक्षक राजपुत्राला येथेच सुखाने राहा असे सांगत होता, पण राजपुत्र त्याला विनवणी करत म्हणाला, मी माझ्या पित्याचा एकुलता एक मुलगा आहे. माझी पत्नी 14 वर्षांची असून शिवव्रती सुशील सुस्वरूप आहे. माझे मन तिकडे ओढ घेत आहे. माझे सर्व आप्तेष्ट, माता पिता, पत्नी माझ्यासाठी दुःख करत असतील. मी तुमचे दर्शन घेतले, माझे मन संतुष्ट झाले. तुम्ही माझे प्राणरक्षण केले. आता माझी व माझ्या आईवडिलांची भेट घडवावी. त्याचे बोलणे ऐकून तक्षकाला संतोष झाला. त्याने पृथ्वीवर दुर्लभ अशी वस्त्रे भूषणे देऊन सोबतीला आपला पुत्र व वाहन म्हणून वेगवान घोडा दिला. तू ज्यावेळी माझे स्मरण करशील त्यावेळी आम्ही येऊन तुझे कार्य सिद्धीस नेऊ असे अभिवचन दिले. तक्षक पुत्रासह राजपुत्र घोड्यावर आरूढ झाला व वेगाने त्याने मार्गक्रमण केले. तो ज्या ठिकाणी बुडाला होता तिथे तो क्षणातच आला. सीमंतिनी त्याच ठिकाणी आपल्या सख्यांसह नदीवरती आली होती. त्याला पाहून तिला आपल्या पतीचा भास होत होता, परंतु त्याचबरोबर नागकुमार होता, त्यामुळे तिला खात्री वाटत नव्हती. राजकुमाराने सीमंतिनीला बघितले तेव्हा त्याच्याही मनाची तीच अवस्था झाली, परंतु तिच्या अंगावर सौभाग्य अलंकार नव्हते, त्यामुळे तोही संभ्रमात पडला. मग त्याने धीर धरून सीमंतिनीची विचारपूस केली. तिला काय बोलावे ते सुचेना, म्हणून तिच्या सख्याने तिची सर्व माहिती सांगितली. सीमंतिनीने धीर धरून विचारले, आपण माझी एवढी चौकशी का करता? आपण कोण, कुठले ते आम्हालाही कळावे. त्याच्या एकंदर बोलण्यावरून व वागण्यावरून हाच आपला पती आहे अशी सीमंतिनीची खात्री पटू लागली. परंतु तिचे दुसरे मन सांगत होते, आपला पती नदीत बुडाला, मग मला सारखा भास का होत आहे? हे माझ्या व्रताचे फळ असेल. मैत्रायणीने सांगितले होते ते खरे ठरत असेल. अशा प्रकारचे विचार मनात चालू असताना इकडे राजपुत्र घोड्यावर स्वार झाला व सीमंतिनीचा निरोप घेऊ लागला. तक्षकाच्या पुत्रासह तो आपल्या नगराच्या वेशीजवळ येऊन पोहोचला. मध्यंतरीच्या काळात शत्रुपक्षाने इंद्रसेनाचा घात करून राज्य बळकावले होते. तक्षकाच्या पुत्राला त्याने आपल्या प्रतिनिधी म्हणून नगरात पाठवले व सर्व वस्तुस्थिती समजावून सांगितले. माझ्या वडिलांना तुरुंगातून मुक्त करून राज्यपदावर बसवा, नाहीतर तुम्हा सर्वांचा संहार करीन. चंद्रांगदाला तक्षकासारखा मित्र मिळाला आहे. त्याचे बोलणे ऐकून इंद्रसेनाने शत्रू विचार करू लागले. आपण केलेल्या नीच कृत्यांची त्यांना लाज वाटू लागली. त्यांनी इंद्रसेनाची झालेल्या गोष्टीबद्दल माफी मागितली आणि आमचे प्राण वाचवा अशी विनंती केली. इंद्रसेनाला तक्षक पुत्राने सांगितले, तुमचा पुत्र आला आहे, तो वासुकीच्या भेटीसाठी गेला होता, तो आता तुमच्या भेटीसाठी येत आहे. मंत्री, पुरोहित व नागरिक राजपुत्र परत आला म्हणून त्याची भेटीस नवल करत निघाले. अशा रीतीने पुत्राची व पित्याची भेट झाली. चंद्रगदाने पित्र्याला साष्टांग नमस्कार घातला. त्यानंतर इंद्रसेन राजा आपली पत्नी आणि चंद्रांगद यासह पुन्हा वराडासह लग्नासाठी चित्रवर्मा राजाच्या नगरीकडे आला. विवाह सोहळा पुन्हा केला गेला. श्री गुरुदत्त त्याच्या पत्नीला म्हणाले, माझी आज्ञा म्हणूनच तुम्ही सोमवारचे व्रत करा. ते व्रत केलेत म्हणजे तुमच्याकडून माझी सेवा घडली असे होईल. तेव्हा त्या दत्तविप्राने पत्नीसह सोमवारचे व्रत करण्यास आरंभ केला. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील आणि पुढील देखील अध्याय ऐकायचे असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.